नमस्कार, मी राणी, राणी क्रिएटिव्ह कॉर्नरमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण गाऊनला फिटिंग कशी करायची आणि त्याची उंची कशी कमी करायची ती आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे गाऊन उलटा करून घेतलेला आहे. आता आपल्याला छातीची मार्किंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दोन्ही मुंड्याकडे मेजरमेंट पट्टी ठेवायची आणि त्याला अशा प्रकारे फोल्ड करून मी तिथे टिक करून घेणार आहे. अशाच प्रकारे आपल्याला कमरेचीही आणि हिपची मार्किंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी तिन्ही मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर छातीचं माप इथे घेतलं आहे मी 10.5 इंच आणि कमरेचं माप मी इथे घेतले 11 इंच आणि हिपचं मार्किंग करून घेतलं आहे मी इथे 12 इंचावर. तर अशा प्रकारे आपले तिन्ही मार्किंग झालेले आहेत. आता मी पुढे पण अशाच प्रकारे मार्किंग करून घेते. आता जिथे जिथे मार्किंग करून घेतलं होतं तिथे अशा प्रकारे लाईन ओढून घ्यायची, म्हणजे आपले मार्किंग पुसून जाणार नाही. आता आपल्याला हाताची रुंदी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी 6.5 इंचावर मार्किंग करून अशा प्रकारे लाईन ओढून घेतली. तशाच प्रकारे आपल्या दुसऱ्या हातालाही अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची. आता आपली ही मार्किंग सर्व झालेली आहे. आता मी गाऊनची उंची किती घ्यायची ती टाकणार आहे. तर मी इथे 50.5 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. आता दोन्ही साईडला आपल्याला अशाच प्रकारे मार्किंग करून घ्यायचं. आता जिथे जिथे मार्किंग केलं होतं तिथे अशा प्रकारे लाईन ओढून घेऊया. आता मार्किंग झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे कपडा फोल्ड करून घ्यायचा आणि आता आपल्याला तिथे पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला कपडा इथे तिथे सरकणार नाही. अशाच प्रकारे आपल्याला खालच्या साईडलाही पिना लावून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला गाऊनची फिटिंग करायची आहे. तर मी शोल्डरच्या साईडला शिलाई मारून घेते. जिथे आपली शोल्डरची शिलाई आहे त्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची. दोन्ही शोल्डरला आपल्याला अशाच प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे.
आता दोन्ही शोल्डरची शिलाई झाल्यानंतर आपल्याला मुंड्यालाही शिलाई मारून घ्यायची. तर मुंड्याची जिथे शिलाई दिलेली आहे बरोबर त्यावरती आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी दोन्ही मुंड्याची शिलाई मारून घेते. आता दोन्ही मुंड्याची शिलाई झाल्यानंतर आपल्याला फिटिंगची शिलाई टाकायची आहे. तर जिथे मी लाईन ओढून घेतली होती फिटिंगची तिथून आपल्याला शिलाई मारायची आहे. आता फिटिंग करताना आपला खिसा आलेला आहे. आपल्याला खिशावरती शिलाई न मारता खिसा पलीकडच्या साईडने टाकून द्यायचा अशा प्रकारे. परत तो कपडा ओढून घ्यायचा आणि परत आतमध्ये धरून तो त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे आपला खिसा शिवला जात नाही. आता मी खालीपर्यंत पूर्ण शिलाई मारून घेते. आता आपली एका साईडची शिलाई झालेली आहे. अशाच प्रकारे मी दुसऱ्या साईडलाही शिलाई मारून घेते.
आता आपली दोन्ही साईडची शिलाई मारल्यानंतर आपण खाली जो उंची कमी करण्यासाठी कपडा फोल्ड करून घेतला होता, आता आपल्याला तिथे शिलाई मारायची आहे. तर व्यवस्थित धरून मी त्यावरती शिलाई मारून घेते. अशा प्रकारे मार्किंग करून कपड्याला फोल्ड करून घेतलं आणि पिना लावून घेतलं तर घोळही पडत नाही आणि चुन्याही टाकावा लागत नाही. तर हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.